वाहतूक सुरक्षा अभियानाच्या निमित्ताने महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटाकडून आरोग्य शिबिराचे आयोजन. महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्र अंतर्गत महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट यांच्या वतीने डॉक्टर सुरेश कुमार मेकला, अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक सुरक्षा अभियान राबवले जात असून त्यामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन केले गेले होते. महामार्ग सुरक्षा पथकाचे रायगड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन झाले. Lions club of Khopoli, Apollo hospital आणि समर्पण ब्लड बँकेच्या वतीने दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर रामहरी धोटे सभागृहात संपन्न झालेल्या शिबिरात खोपोली पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि अधिकारी, मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील वाहतूक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, हेल्प फाउंडेशनचे सदस्य, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान, खालापूर टोल नाक्यावरील कर्मचारी, खोपोली रिक्षा चालक मालक संघटनेचे सदस्य, त्याचसोबत अनेक वाहन चालक मालकांसमवेत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. रक्तदानाचे परम कर्तव्य पार पाडले गेले. तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून शिबिरार्थींनी डोळे तपासणी, रक्तदाब, ब्लड प्रेशर, ब्लड शुगर, हाडांची आणि मणक्यांची तपासणी, कान, नाक, घसा तपासणी, ईसीजी आणि जनरल चेकअप करून घेतले. याच शिबिरात प्रथम उपचाराची आणि सीपीआरची माहिती प्रात्यक्षिकासह देण्यात आली. अपोलो हॉस्पिटल संचलित नव्याने दाखल झालेल्या फाईव्ह जी कार्डियाक अँब्युलन्सची विस्तृत माहितीही देण्यात आली. या शिबिराच्या संपन्नतेसाठी पोलीस अधीक्षक अरविंद साळवे, उपाधीक्षक ज्योत्सना रासम, पोलीस निरीक्षक पनवेल विभाग भरत शेंडगे, खोपोली पोलीस स्टेशनचे निरीक्षक शीतल राऊत, महामार्ग वाहतूक पोलीस केंद्राचे प्रभारी अधिकारी अनिल शिंदे, लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे पदाधिकारी, हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर यांचा मोलाचा सहभाग होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.